नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, कोणत्याही साडीवर ब्लाऊज शिवण्याआधी हा व्हिडिओ नक्की पहा. प्रत्येक साडीवर ब्लाऊज शिवून पैसे वेस्ट घालण्यापेक्षा तुम्ही सध्या असे ट्रेंडिंग असणारे व्ही नेक ब्लाऊज घेऊ शकता. एकच ब्लाऊज तुमच्या दहा साड्यांवर मॅच होईल. मैत्रिणींनो, व्ही नेकमध्ये असे मल्टी कलर ब्लाऊज हे कोणत्याही साडीवर अगदी सुंदर दिसते. सध्या साड्यांवर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घालण्याची खूपच फॅशन आहे. तर तुम्ही यामध्ये स्टायलिश आणि फॅन्सी लुक करायचा असेल तर तुम्ही यामध्ये व्ही नेक ब्लाऊज स्लीवलेस घेऊ शकता. तुमच्या कोणत्याही डिझायनर साडीवर हे ब्लाऊज खूपच शोभून दिसते. मैत्रिणींनो, फॅन्सी पार्टीवेअरसाठी जाणार असाल तर डिझायनर साड्यांवर असे व्ही नेक मल्टी कलरमध्ये किंवा पिंक कलरमध्ये, गोल्डन कलरमध्ये तुमच्या साडीवरती ब्लाऊज घेऊ शकता. असे एक गोल्डन कलरचे ब्लाऊज तुमच्या दहा साड्यावर नक्की मॅच होऊ शकते आणि तुमचे पैसेसुद्धा वेस्ट जाणार नाहीत. तर मैत्रिणींनो, तुम्ही या दहा साड्यांवर असे व्ही नेक सध्या ट्रेंडिंगमध्ये असणारे ब्लाऊज नक्कीच ट्राय करा. तुमचा लुक हा सेलिब्रिटीपेक्षा कमी दिसणार नाही. तर तुम्हीसुद्धा विचार कर न करता असे एकतरी ब्लाऊज नक्की घ्या. एकदम स्टायलिश आणि ग्लॅमरस लुकसाठी हे ब्लाऊज खूपच सुंदर दिसते. तुमच्या कोणत्याही फॅन्सी डिझायनर साड्यांवर प्रत्येक साडीवर ब्लाऊज न शिवता तुम्ही असे एकतरी ब्लाऊज नक्की घ्या. मैत्रिणींनो, हे ब्लाऊज आवडले असेल तर व्ही व्ही नेक ब्लाऊज एकतरी घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.